महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे उद्या बीड लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्यांनी कालच जाहीर केले होते की कुठलाही कुठलेही शक्ती प्रदर्शन न करता साधेपणाने आपण उमेदवारी अर्ज भरण्याचा निर्णय घेतला आहे. उमेदवारी अर्ज भरताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, बीड जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे पक्षाच्या खासदार रजनीताई पाटील, आदित्य पाटील, शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी, सर्व घटक पक्षाच्या प्रतिनिधीच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे. तत्पूर्वी ते सायगाव येथील दर्गामध्ये फुलाची चादर चढून पुन्हा एकदा अख्तर अली बाबाचे दर्शन व आशीर्वाद घेण्यासाठी ते आले होते. यावेळी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज साठे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष अमर देशमुख सह महाविकास आघाडी पक्षाचे घटक पक्षाचे सदस्य यावेळी उपस्थित होते. सायगाव येथील ग्रामपंचायतचे सरपंच व इतर सदस्य ही यावेळी उपस्थित होते. सायगाव गावात बजरंग बाप्पा सोनवणे यांना अनेक ठिकाणी नागरिकांनी बोलावून त्यांचे स्वयंस्फूर्त स्वागत केले. प्रत्येक ठिकाणी मतदार उत्स्फूर्तपणे पाठिंबा देत असल्याचे पाहून बजरंग सोनवणे यांनी पत पत्रकारांशी बोलताना समाधान व्यक्त करत, मला खात्री आहे मतदार कोणत्याही भूलथापांना बळी न पडता मतदान करतील, यामुळे विजय आपला निश्चित असल्याचा विश्वास त्यांनी बोलून दाखवला. सायगावच्या अनेक ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या ऊसासंदर्भात चिंता व्यक्त केली. निवडून आल्यास समस्या सोडण्या सोडवा अशी मागणी त्यांनी सोनवणे यांच्याकडे केली आहे.
बाबा की है बोले तो पूरे गाँव की
आपका गांव का ग्राम पंचायत नहीं है, ये लोकसभा है.
पूरे गाँव का आशीर्वाद है, बाबा का आशीर्वाद है.
आप जो है तो हमारे मुर्शद किबला का आशीर्वाद लेने के लिए और कल आप फॉर्म भरने वाले हैं, इसलिए आप यहाँ पर आए हैं. पूरे गांव की तरफ से आपका स्वागत किया जाता है. मुझे उम्मीद है कि इस गांव से आपको अट्ठानवे टक्के कम से कम वोट गिरेंगे. पूरे जिले के अंदर गए बारी को भी बारह सौ वोट की लीड हमने दी थी, आपके पंद्रह सौ की वोट वोट की लीड देंगे. आपको साथ देने की वजह यह है कि हमको यहाँ से जो है तो मोदी साहब का यहाँ से समारोह करना है.
नफरत से मोदी हुकूमत को ख़त्म करना है. पूरे भारत के अंदर एक लहर है और इस लहर के अंदर सब सो जाने वाले हैं. आप जैसे क्वालिफाइड आदमी से हम यही रिक्वेस्ट करेंगे कि मुसलमानों के जो मसाइल हैं पार्लियामेंट में उन मसाइल को रखे और इस गांव के अंदर आपका कारखाना छः महीने चलता है, उस उत्पादक यहाँ पर सिर्फ दो घंटे के लिए, एक घंटे के लिए हमारे गांव के लिए कारखाने का मौका दे और आपके अमले को कहे कि सायगांव का गन्ना नहीं रहना चाहिए. इस गांव का शंभर टक्के मतदान आपको मिलेगा.
यहाँ बैठ यहाँ.
मुर्शद का सौ फीसद आशीर्वाद है और मैं आपसे उम्मीद रखता हूँ कि मैंने देखा हूँ जिला परिषद के अंदर इनका नेतृत्व, इन्होंने जब विरोधी पक्ष बोलकर काम किया तो पूरी ताकत से बात रखी. आप सत्ता में रहो या विरोध में रहो, पार्लियामेंट के अंदर आप नाम रोशन करेंगे जिले का और महाराष्ट्र का. और मुझे शंभर टक्के गारंटी है आपकी सीट जो है तुतारी पूरी ताकत से आ रही है, तुतारी आ रही है.
तो गांव का हमने बारह सौ का लीड दिया, अभी पंद्रह सौ का. मैं मेरी कहने की बात ये है, मेरा आपसे सबसे गुजारिश है कि भाई आप वोट तो देंगे ही देंगे, उसमें दिक्कत नहीं है, लेकिन मुझे मुझे ये बात इस बात की दिक्कत है कि आप पूरा खरड़ के वोट देना चाहिए. अगर वोट बचता है कहीं तो थोड़ा अपने को तकलीफ होती है कि आप इतना प्यार करने वाला कोई समाज है तो आप है, क्योंकि मैं दस बार बोला हूँ कि इसका कहीं कुछ है या नहीं है, लेकिन इतनी जान लगा के इस बार ये सब बिरादारी मेरे साथ है, ये तो मेरा तकदीर है. और बाबा ने भी उस दिन आशीर्वाद दिया, बाबा तो मेरे साथ है ही है, लेकिन आप सबके साथ मेरे लिए दुआ भी करते हैं और सब साथ भी देते हैं. तो मैं सबको यही गुजारिश करूंगा कि अपना जो गांव का वोट है, जितना भी वोट है उसमें से जो वोट गिरेगा उसमें से अट्ठानवे परसेंट देंगे आप, वो ठीक है, शुक्रिया, लेकिन जितना वोट है उसमें से पचानवे परसेंट वोट होना चाहिए. अगर अपने पास दो हज़ार वोट है तो कम से कम अठारह सौ या नब्बे उन्नीस सौ वोट होना चाहिए, तो ये पूरा वोट मुझे गिरेगा. ये ये पूरा आपने समझ के हाथ में लेना है और करके लेना है. और रही बात अब गन्ने की, तो बाबा के सामने मैं अब जबान देता हूँ इस पवित्र दरगाह में कि मैं जब तक जिंदा हूँ, जब तक गन्ने का मसला ये गांव के किसी को नहीं आने दूंगा, किसी को कभी नहीं आने दूंगा. जो भी है वो हल करूंगा. ये मैं लफ्ज आपको बाबा के सामने देता हूँ और तहे दिल से आपकी सबकी शुक्रिया अदा करता हूँ.
सबसे इम्पोर्टेंट मसला
चुनाव के बाद आप महाराष्ट्र के पहले मुख्यमंत्री हैं. चुनाव के बाद आप महाराष्ट्र के पहले मुख्यमंत्री हैं. विलासराव साहेब हक्कून गेले, ते हक्कून याच्यामुळे गेले, पंच्याण्णवला पडले विधानसभेत, पुन्हा विधान परिषदला पडले, तीच त्यांना भेलेली होती, सावलीला भेलेली विलासराव तसल्याच बाबांनी हुशार की आयुष्यात त्यांच्या कवा दिसली. आता सुद्धा बाबाच्या घरी जे विलासराव साहेबाच्या घरचे, दिलीपराव साहेबाच्या त्यांनी उल्हासराव साहेबांच्या घरचे सगळे सगळे महिला ते सगळे वर्षातून किमान पाच सहा वेळेस येतात सारखं.
हो तो मायला.
त्यामुळे ही बाबाचा आशीर्वाद आहे. चोरात बा बाकीत बघायचं काम नाही राहणार, ते टाईट होणार. या सादिक अलीच्या पवित्र दरबारामध्ये या ठिकाणी बीड जिल्हा बीड जिल्ह्याचे तुमचे आमचे सर्वांचे लोकप्रिय उमेदवार, महविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे साहेब यांच्या उद्याच्याला जो फॉर्म भरायचा आहे त्याच्या आधीच त्यांनी बाबाचं दर्शन या ठिकाणी मुद्दाम घेतलेलं आहे. आणि बाबांना सादिक अली दर्ग्यामध्ये हा दर्गा तसा सर्व धर्म समभाव म्हणून हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. आणि बाबासुद्धा एक जाज्वल्य दैवत म्हणून आम्ही या भागामध्ये बाबाकडे आम्ही पाहतो. म्हणून बाबाचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणचे आमचे उमेदवार या ठिकाणी उद्या फॉर्म भरायला निघाले आहेत. आणि बाबांनी सांगितलं की तुमचा यावेळेस शंभर टक्केच विजय होणार आहे, असा आशीर्वाद या ठिकाणी बाबांनी दिलेला आहे. या आशीर्वादाचं फलित म्हणून ते आता आशीर्वाद घेऊन या ठिकाणी दर्ग्यातून या ठिकाणी फॉर्म भरायला निघालेले आहेत. तरी सर्व जनतेचा या परिसरातील सर्व नागरिकांचा बाप्पाच्या सोबत आशीर्वाद आहे, एवढंच या प्रसंगी बोल.
महविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे हे बाबांची दुवा घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि उद्या ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यापूर्वीच या ठिकाणी बाबाचा त्यांनी आशीर्वाद घेतला आणि बाबांनी असं मनमोकळेपणाने त्यांना आशीर्वाद दिला की तुम्ही या ठिकाणी या जिल्ह्याचे खासदार होणार. त्यामुळं बाबांचा आशीर्वाद आतापर्यंत कधी खाली गेलेला नाही. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की नक्कीच येणाऱ्या काळामध्ये बाप्पा बीड जिल्ह्याचे खासदार म्हणून निवडून येतील.
उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे हे उद्या लोकसभेचा अर्ज दाखल करण्यापूर्वी सायगाव येथे बाबाचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत आणि सायगावमध्ये बाबांनी आशीर्वाद दिला आणि पूर्ण गावानंही आज बाप्पाला भरभरून असा आशीर्वाद दिला. शंभर टक्के तुम्ही विजयी होऊन परत आमच्याकडं आशीर्वाद दर्शनासाठी या असं बाबांनी त्यांना आशीर्वाद दिला.
बीड जिल्ह्यामध्ये उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर मी ज्या दिवशी आलो तेव्हापासून आजपर्यंत गावोगावी एवढं उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. या प्रतिसादाचं जर बघितलं आपण तर इथून मागं असं कधीही दिसलं नाही की ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली, जनतानं ठरवून टाकलंय की तुतारीधारी माणूस यांनाच मतदान करून मला मतदान रूपी आशीर्वाद.